नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आत्ता 10 वाजलेले आहे. घरातले सर्व कामं आवरून घेतले. मला जायचं आहे दवाखान्यात, यांना घेऊन जायचं आहे. यांना बरं नाही आहे थोडंसं, तर म्हटलं चला आपण दवाखान्यात जाऊन येऊ. तर दवाखान्यात जाऊन येते. स्वयंपाकसुद्धा करून घेतला आहे मी. रात्रीची पण चिकनची भाजी पडलेली आहे आणि थोडीशी बनवली कारल्याची भाजी, भाकरी बनवल्या मी आज. चपात्या वगैरे काही बनवल्या नाही, भाकरी बनवल्या. आणि मुलं लवकर येऊन जातील आज, 11, 11:30, 12ला येऊन जातील मुलं, कारण की आज शनिवारी हाफ डे आहे त्याच्यामुळं. आणि मुलांना मी पोहे दिलं होतं बनवून. 12 वाजले हे बघ. आणि मुलं काही अजून आले नाही, येतीलच मुलं एवढ्यात. आणलं आम्ही खाऊ दवाखान्याचा. आता गोळ्या टाईमावरती घ्यावं. आणि मी आणलं आपलं ACचं कवर. ओपन करून दाखवते मी तुम्हाला. आणि हे रिमोटचे स्टँड दोन घेऊन आले. बस. हे बघा, छान आहे ना? आमच्या साहेबांना थोडी बी घाण राहिली रे, घाण, बाप रे किती घाण, एवढी घाण नाही.
परफेक्ट आहे. बस का?
हां, ठीक आहे. तो काळा डाग निघणार नाही आपला.
कोणता काळा डाग नाही निघणार? बस.
तो आणि त्याच्यावरती ना डॉल आहे, डॉल, बेबी डॉलची.
या दोन्ही ना हाडे चिपकायचेच नाही.
कुठं?
आटे आहेत.
आता काही एवढे कामं नाही आहे, फक्त कपड्यांच्या घड्या मारायच्या बाकी आहे. आणि मी स्वयंपाकसुद्धा करून घेतलेला आहे. इथं मी भाकरी टाकून घेतल्या आहे.
या रात्रीच्या पोळ्या पडलेल्या आहे, तर ते ना आता मी गरम करणार. आणि मुलांनी ना भात खाऊन घेतला ना रात्री, तर चपात्या तशाच पडल्या आणि मी ना 8-9 चपात्या केलेल्या होत्या त्याच्यासाठी. आणि कालचे पेरू आणलेले, आता एक पेरू चिरते मी आणि मग खाते. घेताय का? गोड आहे. तर मी काल गावात गेलेली होती आणि लाडूंचं सामान घ्यायला, म्हटलं आता लाडूंचं सामानची पूर्ण तयारी करून घेते. आणि मी कशी बनवते लाडू पहिल्यापासून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी गहू घेते ना, तर ते गहू मी ओलून घेते, तर तुम्हाला दाखवते मी. चला, काल काय काय आणलेलं होतं ते पण मी पहिले तुम्हाला ते दाखवून देते आणि मग आपण तयारीला लागू. 1 किलो पाव घेऊन आली होती मी, टोस्ट लागता म्हटलं मुलांसाठी, आणि ते तसेच पडलेले आहे, अजून कोणीच खोललेलं नाही ते. शेंगदाणे घेऊन आली होती. हो ते तसे पण म्हटलं चला थोडेसे त्याच रूटला त्याच याला गेलेली होती तिकडच्या साईडला, तर म्हटलं मी घेऊन येते. मी 1 किलो खोबरं घेऊन आली आणि मी 1 किलोला म्हणजे परमाण पण मी व्यवस्थित तुम्हाला सांगणार, जेणेकरून तुम्हाला पण व्यवस्थित करता येईल. त्याच्यासाठी मी जेवढं घेते तेवढं तुम्हाला व्यवस्थित सांगते. मी 1 किलो खोबरं घेतलेलं आहे इथं आणि खारका अर्धा किलो घेतलेला आहे. 1 किलो घेतल्या तरी चालता, पण माझी मुलं आहे ना ते खारी तोंडात मी एकदम तरी बारीक करून घेते, तर अर्धा किलो खारका घेते मी. आणि डिंक घेते मी पावशेरभर, तो थोडाच दिसत असणार, जड राहतो ना, तर पावशेरभर घेतलाय. मेथी घेतली अर्धा किलो. तर मी शिंगाड्याचं पीठ घेतलंय 200 ग्रॅम, 70 रुपयाचं पॉकेट भेटलं होतं ते. आणि इथं गोळंबी घेतली आहे, आम्ही थोडीशीच घेतली ती 50 ग्रॅम. तर बदाम आणि काजू मी घेणार आहे पावशेर पावशेर. तर हे आतपाव आतपाव माझ्याकडे आहेत पावशेर पावशेरचे पॉकेट, ते पॉकेट काढून घेजो बेटा मला लक्षात. तर मी पावशेर पावशेर घेणार आहे, अजून आहेत माझ्याकडे फ्रीजमध्ये, एवढं आणलेलं आहे मी. आणि बदाम माझ्याकडे ना भरपूर पडलेले आहे. पहिलं पण पाकिट पावशेरचं पडलेलं होतं आणि मी डीमार्टमधून पण पावशेरचं एक पॉकेट आणलेलं आहे. आणि बदाम कोणीच खात नाही आमच्याकडे, काजू तर कोणी तोंडाला पण लावत नाही, काजूचं पण पॉकेट पडलेलं आहे, ते टाकून देणार मी. तर मी मेथी मोजून घेते पहिले, अर्धा किलो मेथी आहे ती, आणि आपण मापाने व्यवस्थित मोजून घेऊ.
आणि मेथी आपली ना पावशेर, अर्धा किलो जर मेथी राहिली ना तर ती पावशेरभर आणि थोडी वरती राहते. तर मी ना आणि ती मेथीचं पीठ काही आपलं म्हणजे जास्त येत नाही. मी एवढी मेथी घेते अर्धा किलो, मला नको वाटते इतकी, थोडीशी कमी करते मी अर्धा किलो म्हणून. आमच्याकडे ना कडू कोणी खात नाही जास्त, त्याच्यामुळं पावशेरभरच करते. हे बघ, पावशेरभर मेथी घेतली मी आणि तिला काही आपल्याला धुवायची नाहीये, फक्त त्याच्यात घाण आहे का ते बघायचंय, ते मी नंतर पाहते. आता तुम्हाला मी प्रमाण सांगते व्यवस्थित. आपण पावशेरभर मेथी घेतली तर आपण डबलला गहू घेऊ. आणि हा आस्तेर आहे, कोणाला कळत नसणार पण याला आस्तेर म्हणतात आमच्याकडे. पावशेरच्या वरचं माप म्हणजे पावच्या वरचं माप. तर मी इथं घेतले आपल्या पावशेर मेथीला. आमच्याकडे कडू खात नाही त्याच्यामुळेच मी एवढं पीठ एवढं घेते. तर तुमच्याकडे नाही खात असणार, कडू खात असणार तुमच्याकडे, तर तुम्ही एवढंच घ्या पावशेरला आस्तेरभर गहू, कारण की आपला गव्हाचं पिठाचं आहे ना पीठ पण झडतं, त्याच्यामुळे पीठ जास्त येतं. आणि मळून घेते मी पावशेरभर. हे बघा, पावशेरभर घेते. तर हे बघा, 5 मिनिटं आपण गहू पाण्यातच राहू देऊ, तोपर्यंत मी यांना आहे ना हे देते. बदामचं पण पॉकेट पडलेलं आहे माझ्याकडे, पहिलं पण एक फ्रीजमध्ये, आणि हे काजू अजून काढले मी. आणि ते पावशेर पावशेरचं नाही आहे, अर्धा अर्धा किलोचं आहे ते. आणि आपले 5 मिनिटं झाले तरी मी असं खालवर करून घेतलं त्यांना. त्यांना आपल्याला काढायचं आहे चाळणीमध्ये. ताई ती चाळणी बाहेर ठेवली, ती चाळणी आणखी.
तर हे बघा, मी निथरायला ठेवून दिलं पाणी आणि त्यांना आपण 5 मिनिटं निथरू देऊ पाणी. तर हे ना खूप पप्पांना हे खोबरं आहे ना माझ्याकडनं चिरलं जात नाही, <laughs> तर मी यांनाच चिरायला लावते. आणि खारका सुद्धा मी आताच फोडून घेणार आहे खारका पण. तर मी बाहेर आली खारका फुटायला आणि बाहेर इतकं भारी वाटतंय ना, हे पण बाहेर आहे त्याच्यामुळं. आणि खारका मी अशा काढून घेते त्यांच्या. तर आपल्या गव्हांचं आहे ना व्यवस्थित पाणी नितरलं गेलं आणि मी आता कपड्यामध्ये बांधून घेते. आपल्याला रात्रभर ठेवायचे. आणि सकाळी उठून ना आपण यांना आहे ना फॅनच्या हवेखाली सुकवणार आहे त्यांना. आणि थोडंसं कवळं ऊन राहिलं तर कवळ्या उन्हात बी टाकले तरी चालता. तोंडात असं कटकन फुटायला पाहिजे, जसं आपण शेवाळे वगैरे यांना करतो ना तसेच आपण कोरडे करायचे त्यांना आणि मग चकीवरून दळून आणायचे. तर माझा आहे ना खोबऱ्याचा पुट्टा पण झाला, बदाम काजू सुद्धा काढून झाले आणि सर्वच काढून घेतलं मी. मी नाही काढलं, आमच्या साहेबांनी पूर्ण हेल्प माझ्या मिस्टरांनी केलेली आहे. इथं मी खोबरं आणि खारीक काढून घेतली, मिक्स काढली आम्ही. इथं बदाम काढून घेतले, काजू काढून घेतले आणि आपली ती गोळंबी काढून घेतली. आणि आपलं तर पीठ जे आहे याचं शिंगाड्याचं ते राहू दिलं आणि डिंक आहे तर तो तसाच राहू दिला आहे. तर मी हे ना आता हे पिशवीमध्ये भरून घेते आणि जेणेकरून सकाळी मग घाईघाई होणार नाही. आणि उशिरा करणार मी, सर्व आवरल्यावर संध्याकाळी मी लाडू बनवणार. आणि आता बनवायची खिचडी. खिचडीची पण पूर्ण तयारी करून घेते. पहिले मी याच्यात बघते, हे क्लीन करून घेते. आणि एवढी काही घाण म्हणजे घाण नाहीच आहे त्याच्यात, पण तरी पण मी पाहून घेते त्याला व्यवस्थित. तर आम्ही बसतोय जेवायला. खिचडी पण झाली आणि खिचडी त्यांनी केली आज खिचडी गुडिया राणीने, आणि त्यांनी गुडिया राणीने कढीपत्ता वगैरे आणून दिला. मसाले वगैरे जर काढून दिले ना तर ते करता, घरात सुट्टी राहिली का मग ते करता, त्यांचा बी वेळ जातो.
कामांमध्ये. तर आम्ही बसतो जेवायला. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.